नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश पाराटे, Mentorship प्रोग्राममध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण Day 2 तर पॉलिटीचे जे वेगवेगळे टॉपिक्स तुम्हाला दिलेले आहेत त्याचा डिकोडिंग सेशन घेत आहोत. तर लक्षात घ्या, पहिल्यांदा आपण सांगणार आहे ते म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी असलेले टार्गेट्स, बरोबर. तर सगळ्यात त्याच्यामधील पहिला मुद्दा किंवा पहिला चॅप्टर जो आहे किंवा पहिला टॉपिक जो आहे आपल्या कामाचा तो म्हणजे मूलभूत हक्क. तर लक्षात घ्या, मूलभूत हक्कामध्ये आता तुम्हाला भरपूर वेगवेगळे कलम दिसतील, त्याच्या वेगवेगळ्या प्रोव्हिजन दिसतील, पण राज्यसेवेच्या दृष्टीने कुठले टॉपिक टार्गेट तुम्ही करू शकता, म्हणजे कुठले एरिया तुम्ही आधी करून ठेवायचे, ठीक आहे. तर आपण हे तुम्हाला कुठल्या अँगलने सांगतोय लक्षात घ्या, तर हे आपण PYQच्या अँगलने सांगतोय. म्हणजे तुम्ही जर ओव्हरऑल अनालिसिस केलं PYQचं तर तो तुम्हाला एक अंदाज येईल की ह्या जे कलम तुम्हाला मी दाखवतोय, जे काही टॉपिक त्याच्यामध्ये दाखवतोय त्यांच्यावर प्रश्न काय विचारले गेलेत. आलं लक्षात? म्हणजे कलम म्हणजे फक्त एक पर्टिक्युलर फॅक्ट नाही, तर त्याच्यामध्ये असलेल्या तरतुदी. आलं लक्षात? तर आता बघा आपला आर्टिकल नंबर 13. तर आर्टिकल नंबर 13 तुम्हाला माहिती आहे, याच्यामध्ये काय आहे तर ज्युडिशियल रिव्ह्यूची प्रोव्हिजन आहे, बरोबर. आता तो शब्द वापरलेला नाही ज्युडिशियल रिव्ह्यू, इनडायरेक्टली त्या गोष्टी आहेत आर्टिकल 13 मध्ये. त्याच्यानंतर आर्टिकल 14 आहे आपल्याकडे, बरोबर. आपल्याकडनं राईट टू इक्वालिटी, राईट, किंवा इक्वालिटी बिफोर लॉ, तिथून पुढे सुरू होतात 14 पासून, 14 नंबर आर्टिकल. नंतर 19 नंबर. आता 19 नंबरच्या आर्टिकलमध्ये वेगवेगळे आपल्याला फ्रीडम दिलेत, म्हणजे कुठलं फ्रीडम ऑफ काय असेल एक्सप्रेशन, बरोबर का, असेंब्ली, अशा भरपूर असे त्याच्यामध्ये 5 ते 6 प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे फ्रीडम तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतील. त्याच्यानंतर आर्टिकल 20 आहे, बरोबर. आर्टिकल 20 बद्दल त्यांनी काय विचारलं होतं तर 20चा पार्ट 2 विचारला होता, ठीक आहे. किंवा 20 बद्दल जे काय असेल 1 आणि 2 या तुम्ही दोन्ही गोष्टी तुम्हाला PYQच्या अँगलने करायच्या आहेत, राईट. म्हणजे 19, 20, 21, 22, 23 हे सलग आर्टिकल तुम्ही जर पाहिले त्याच्यामधल्या प्रोव्हिजन तुम्हाला पाठ पाहिजेत. आला लक्षात? म्हणजे आर्टिकल अर्थात कलम आणि त्याच्या आतमधल्या तरतुदी. तर तुम्हाला 19 सांगितलं मी, 20 सांगितलं, 21 तर आपल्याला माहिती आहे राईट टू लिबर्टी, बरोबर, आपल्या जीविताचा हक्क. आणि 21 हे आपल्याला माहिती आहे की जो प्राथमिक शिक्षणाचा जो आपल्याला हक्क आहे, शिक्षण हक्क कायद्यातील जे काही तरतुदी वगैरे असतील, राईट. आणि हे आपण कधी टाकलं होतं 21A, right. तर एक पर्टिक्युलर अमेंडमेंट आहे. आता ही ज्यावेळेस अमेंडमेंट येईल त्यावेळेस तुम्हाला मी त्याचा उल्लेख करून सांगेल, आता त्याला हिंट देत नाही, तुम्हाला माहित असेल तर वेल अँड गुडच. आला लक्षात? तर 21A हे आर्टिकल आपण नंतर टाकलंय, बरोबर, शिक्षणाविषयी त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे. नंतर आर्टिकल 22, बरोबर, आर्टिकल 22 हे देखील महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आर्टिकल 23, आर्टिकल 29 आणि आर्टिकल 32. आता हे आर्टिकल तुम्हाला मी काय सांगितलं तर याच्यावर रिपीटेडली प्रश्न विचारलेत. म्हणजे एक्झाम्पल सांगतो, आर्टिकल 32 मध्ये काय, तर आपल्याला माहिती आहे की तुम्ही न्यायालयात जाऊ शकता, बरोबर का.
कशासाठी? तुमचं मूलभूत हक्कांचं जर हनन काय म्हणतो आपण, जर ते हनन झालेलं असेल तर तुम्ही न्यायालयात जाऊ शकता. तर न्यायालय कुठलं? तर सुप्रीम कोर्ट, बरोबर का? आर्टिकल 32च्या अंडर सुप्रीम कोर्टमध्ये जातो आणि आर्टिकल 226च्या अंडर आपण हायकोर्टमध्ये जातो. पण याच्यामध्ये रिस्ट्रिक्शन असं आहे की 32च्या अंडर तुम्ही फक्त फंडामेंटल राईटसाठी सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकता. आता यात बऱ्याचशा बारकावे त्याच्यामध्ये आहेत, जर तुम्ही डिटेल चॅप्टर स्टडी कराल त्याच्यामध्ये तुम्हाला ते अंदाज येईल. नंतर आर्टिकल 29 मध्ये काय, तर जे काय वेगवेगळे आपण म्हणतो राईट्स, बरोबर का, तुम्ही तुमचं लँग्वेज, कल्चर ह्या गोष्टी सगळं प्रिझर्व करू शकता, त्या अँगलने तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुमचं आर्टिकल 23 काय तर शोषण, बरोबर का? तर 23 24 याच्यामधला डिफरन्स तुम्हाला विचारला जाऊ शकतो. म्हणजे एक नॉर्मल शोषण आहे आणि एक बालकांचं शोषण आहे, राईट? त्या अँगलने तुम्हाला तो ओव्हरऑल कंपॅरिझन करायचे, बरोबर? तर अशा प्रकारे हे तुम्हाला मी मूलभूत हक्कांच्या बाबतीत ओव्हरऑल PYQच्या अँगलने सांगितलं. आता ह्याच्यामध्ये बघा, तुम्हाला इथं एक तिसरा कॉलम दिसतो, तो म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन, राईट? आता व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे नेमकं काय करायचं तुम्ही? आता मी तुम्हाला टार्गेट एरिया तर सांगितले. टार्गेट एरियामध्ये काय, तर हे तुम्हाला PYQच्या अँगलने हा स्टडी करायचा होता. आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही नेमकं काय करायचे, तर लक्षात घ्या, तुम्हाला मूलभूत हक्क आला लक्षात, हे आर्टिकल <clears throat> आपण पकडूया 13 पासून, ठीक आहे. आर्टिकल 13 ज्युडिशियल रिव्ह्यू वगैरे आहेत, आर्टिकल 12 मध्ये स्टेटची डेफिनेशन दिलेली आहे. ह्या गोष्टी ठीक आहे तुम्हाला माहित असतीलच, पण आपले महत्वाचे कुठून चालू होतात 14 पासून. तर 14 पासून 32 पर्यंत तुम्हाला सगळे त्याच्यामधले महत्वाचे आर्टिकल, महत्वाचे म्हणजे सगळेच पाठ करून ठेवा, राईट? 14 ते 32 त्याच्यामध्ये महत्वाचे आहेत. फक्त आर्टिकल नाही, त्याच्यामधल्या प्रोव्हिजन पण तुम्हाला माहित पाहिजेत. त्यापैकी कुठून कुठली प्रोव्हिजन गव्हर्नमेंटला लागू आहे, कुठली प्रोव्हिजन प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन किंवा प्रायव्हेट व्यक्तीला लागू आहे, ह्या पण तुम्हाला त्याच्यामध्ये डिफरन्शिएशन करता आलेलं पाहिजे, बरोबर? तर तुम्हाला असं थोडक्यामध्ये ते MPSC चुकू शकते. म्हणजे कसं बऱ्याच लोकांना आर्टिकल 23 24 मध्ये कन्फ्युजन होतं, बरोबर का? त्याच्यामध्ये तुम्ही एकदा चेक करायचे की त्यापैकी नॉर्मल शोषणसाठी कुठलं आहे, आलं लक्षात, आणि लहान मुलांच्या शोषणासाठी कुठलं आर्टिकल आहे, याच्यामध्ये कन्फ्युज होऊ शकता. असंच तुम्ही कुठं कन्फ्युज होऊ शकता, त्या प्रकारे 14 आणि 15 मध्ये कन्फ्युज होऊ शकता. म्हणजे इक्वालिटी बिफोर लॉ कुठे आणि तुमचं जे आहे प्रोटेक्शन फ्रॉम डिस्क्रिमिनेशन, अशा प्रकारचे जे काय आहे ओव्हरऑल आपण कंपॅरिझन करतो. तर हे सगळे तुम्हाला आर्टिकल 14 ते 32 पाठ पाहिजे. आपण तुम्हाला व्हॅलिडेशनसाठी मी या गोष्टी सांगत आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर या संबंधित जे काही वेगवेगळे खटले आहेत, म्हणजे जे काही वेगवेगळे आपण पाहतो की 1950 ला आपली राज्यघटना लागू झाली 26 जानेवारी 1950 ला, तर तेव्हापासून आतापर्यंत जे वेगवेगळे मूलभूत हक्कासंबंधी जे काही वेगवेगळे खटले होते ते पण तुम्हाला याच्यामध्ये ज्या ठिकाणी उल्लेख केले, समजा तुम्ही कोर बुक कुठला वाचत असाल जसं की लक्ष्मीकांत, तर त्या ठिकाणी ते खटले दिलेले आहेत, लक्षात घ्या, बरोबर? ते खटले त्या ठिकाणी वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला एक ओव्हरऑल लॉजिक लक्षात येईल की नेमकं या आर्टिकल पुढे जाऊन अमेंड कसं झालं, की त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने कुठले चेंजेस केले, सुप्रीम कोर्टने त्याच्यावर डिसिजन काय दिलाय, त्याचा इम्पॅक्ट काय झालाय, अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येतील, बरोबर?
तर हे होतं लक्षात घ्या मूलभूत हक्काच्या बाबतीत. पुढचा पॉईंट येतो तो म्हणजे आपले मार्गदर्शक तत्व, अर्थात Directive Principles of State Policy म्हणजे डीपीएसपी. तर लक्षात घ्या डीपीएसपी मध्ये सेम आहे, लक्षात घ्या, म्हणजे सेम म्हणजे कसं, तर मूलभूत हक्क म्हणजे तसे एक पर्टिक्युलर तुम्हाला राईट्स दिले, राईट. आता हे लिगली एन्फोर्सेबल राईट्स आहेत मूलभूत हक्कामधले, म्हणजे ते असं जर तुमचं हे जर व्हायोलेट झालं तुम्ही न्यायालयात जाऊ शकता. पण मार्गदर्शक तत्व म्हणजे डीपीएसपीचा प्रॉब्लेम काय, ते जर व्हायोलेट झाले तर तुम्ही न्यायालयात जाऊ नाही शकत, कारण ते एन्फोर्सेबल नाहीयेत, बरोबर. तर हा त्यांच्यामधला मेन डिफरन्स आहे. आणि मूलभूत हक्क हे लक्षात घ्या हे तुमचे पॉलिटिकल आणि सिव्हिल राईट्स आहेत, आणि डीपीएसपी जे आहे तुमचे हे सोशो इकॉनॉमिक म्हणजे आर्थिक आणि सामाजिक हक्क आहेत, बरोबर. तर मार्गदर्शक तत्वामध्ये तुम्हाला नेमकं काय स्टडी करायचंय, तर महत्त्वाचे आर्टिकल म्हणजे जर आपण 38 पासून सुरुवात करूया तर 38 पासून 51 पर्यंत. आता हे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत तर ते एक्झामच्या अँगलने तुम्हाला आर्टिकल सांगितले, म्हणजे 38, 39, 39A, 43A, 43B, 48A, 45, 46 आणि 51 यांच्यावर एमपीएससीने प्रश्न विचारले, लक्षात घ्या. म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा फोकस करायला सांगतोय, राईट. तर आता आपल्याला माहिती आहे की 46 आर्टिकल कुठले आहे, तर वन्य जमातींच्या जमीन हस्तांतरणास प्रतिबंध करण्यासाठी जे काय प्रोव्हिजन असेल ते, राईट. किंवा ओव्हरऑल जर आपण बाकीचे आर्टिकल पाहिले जसं की 51 मध्ये काय, जर आपण इंटरनॅशनल जे काय पीस आणि सिक्युरिटी असेल आपण प्रयत्न करतो, बरोबर. त्याच्यानंतर बाकीचे आर्टिकल जे आहेत ते त्याच प्रमाणात महत्वाचे आहेत. म्हणजे कसं काही काही आर्टिकल लक्षात घ्या, याच्यामध्ये घटना दुरुस्तीने आपण ऍड केलेत, बरोबर का. म्हणजे 42वी घटना दुरुस्ती असेल किंवा 44वी घटना दुरुस्ती असेल, अशा वेगवेगळ्या घटना दुरुस्ती आपण काय केले याच्यामध्ये ते ऍड केलेले आहेत, राईट, डीपीएसपी. त्याच्यानंतर ज्या तुमच्या डीपीएसपी आहेत त्यांचं वर्गीकरण. आता वर्गीकरण म्हणजे काय, काही तत्व लक्षात घ्या हे लिबरलिझमच्या बाबतीत येतात, काही तत्व आहेत ते गांधीझमच्या बाबतीत आहेत, काही तत्व हे सोशलिझमच्या बाबतीत. तर असे प्रिन्सिपल तुम्हाला त्याच्यामध्ये माहित पाहिजेत. म्हणजे कुठले आर्टिकल किंवा कुठले डीपीएसपी हे कुठल्या तत्वाच्या अंडर येतात हे पण देखील तुम्हाला कोर बुक मधून वाचायचं आहे. आलं लक्षात? ते आलं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या तज्ञांचं मार्गदर्शक तत्वांविषयीचं मत काय, बरोबर. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काय म्हणलेत, बाकीचे जे वेगवेगळे थिंकर्स आहेत ते काय म्हटलेत, याच्यामध्ये तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करून घ्या. आलं लक्षात? म्हणजे मूलभूत हक्काविषयी ते काय बोललेत, आलं लक्षात, आर्टिकल 32 विषयी ते काय बोललेत, त्याच्यानंतर डीपीएसपी विषयी ते काय बोललेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्झाम मध्ये डायरेक्ट विचारल्या जातात. आलं लक्षात? तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत मार्गदर्शक तत्वांच्या बाबतीत, अर्थात डीपीएसपीच्या बाबतीत, बरोबर. आता तुम्हाला याच्यामध्ये लक्षात घ्या व्हॅल्यू ॲडिशन नेमके काय करायची, व्हॅल्यू ॲडिशन नेमके काय करायची. एक सेकंड, मी तुमचं वरचे क्लीन करतो, तुम्हाला एक कन्फ्युज नाही होणार. आता तुम्ही व्हॅल्यू ॲडिशन याच्यामध्ये काय करू शकता, तर लक्षात घ्या तुम्ही जे सगळे तुम्हाला मी आता आर्टिकल सांगितले, तुम्ही जर ते प्रॉपर क्रोनॉलॉजी करून जर लक्षात ठेवले, म्हणजे 38 नंतर जे काय असेल 39, 39A, 40, 41, आलं लक्षात, ते तुम्ही प्रॉपर क्रोनॉलॉजीने लक्षात ठेवा, जेणेकरून कसं तुम्हाला ज्या जोडायला म्हणून विचारलं जातं त्यावेळेस तुम्ही कन्फ्युज होऊ शकता. आलं लक्षात? तुम्ही प्रॉपर 38 पासून 51 पर्यंत सगळे आर्टिकल, त्याच्यामध्ये पार्ट ए असेल, पार्ट बी असेल, ते सगळे तुम्हाला डिटेलमध्ये करायचे. आणि महत्वाचं म्हणजे घटना दुरुस्ती, कुठल्या घटना दुरुस्तीने कुठले कुठल्या त्याच्यामध्ये आपण DPSP मध्ये ऍड केलेले आहेत. लक्षात घ्या, DPSPच्या चॅप्टर जो आहे ना थोडासा कन्सेप्च्युअल आहे, थोडासा फॅक्च्युअल आहे. मग तुम्हाला एकदा जर फॅक्ट त्याच्यामध्ये पाठ झाला, म्हणजे कुठल्या DPSP मध्ये कुठला आर्टिकल दिलेला आहे, सॉरी कुठल्या आर्टिकलमध्ये कुठलं DPSP दिलेलं आहे, ह्या गोष्टी जर लवकर लक्षात आल्या तर हा चॅप्टर एकदम इझी होऊन जातो. आलं लक्षात? जर तुमचा पाठांतर चांगला असेल तर हे तुम्हाला एकदम इझी जाऊ शकतं. आलं लक्षात? पुढची गोष्ट म्हणजे मूलभूत कर्तव्य अर्थात फंडामेंटल ड्युटीज. तर याच्यामध्ये टार्गेट एरियाज काय करायचे आहेत लक्षात घ्या. याच्यासाठी कमिटी कुठली स्थापन झाली होती तर स्वर्ण सिंग कमिटी आपल्याला माहिती आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर आपण कुठल्या अमेंडमेंटनी ही मूलभूत कर्तव्य आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये ऍड केलेली आहे, आधी अगोदर आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये नव्हती. तर 42nd अमेंडमेंटनी आपण हे घटना दुरुस्ती करून काय केलेलं आहे, आपले फंडामेंटल ड्युटीज राज्यघटनेमध्ये टाकलेले आहेत. आपण कोणाकडनं घेतले तर रशियाकडनं आपण घेतले, बरोबर. त्याच्यानंतर याच्यामधले जे तरतुदी आहेत लक्षात घ्या, आपण कुठला पार्ट टाकलाय कॉन्स्टिट्यूशनमध्ये तर 51A हा नवीन पार्ट आपण टाकलाय आणि याच्यामधले सगळे उपघटक, आलं लक्षात, बरोबर. म्हणजे 51A आहे पण त्याच्यामध्ये पण उपघटक आहेत, आलं लक्षात. म्हणजे A B C D E जे काय असतील ते तुम्हाला सगळे पाठ करून ठेवायचे आहेत, कारण त्याच्यावर प्रश्न विचारले गेलेत. आता मेन मेन प्रश्न कुठले विचारले ते तुम्हाला मी सांगतो, म्हणजे कसं तुम्हाला एक अंदाज येईल. तर लक्षात घ्या, प्रश्न कसे विचारले त्याच्यावर की हा तर याच्यावर प्रश्न कशा प्रकारे विचारलेत तर लक्षात घ्या, तुम्हाला कर्तव्य विचारलेत की खालीलपैकी कुठलं एक मूलभूत कर्तव्य नाहीये, बरोबर. तुम्हाला वेगवेगळे स्टेटमेंट दिलेले असतील. त्याच्यानंतर नागरिकांचे कर्तव्य कुठली आहेत किंवा असे कुठले कर्तव्य आहेत की जी आपली स्वर्णसिंग कमिटी होती याने रिकमेंड केली, बरोबर. स्वर्णसिंग कमिटीने रिकमेंड केलते, स्वर्णसिंग कमिटी अर्थात समिती याने रिकमेंड केलते, पण त्या आपण त्याला मान्यता दिली नाही किंवा ते इम्प्लिमेंट केले नाही, बरोबर का. असे पण तुम्हाला करून ठेवायचे. आणि काही मूलभूत कर्तव्य आपण घटना दुरुस्तीने पण ऍड केलेत, बरोबर. मूलभूत कर्तव्य काही आपण घटना दुरुस्तीने पण ऍड केले. तर कुठले घटना दुरुस्ती, तर 86 अमेंडमेंट वगैरे ऍड केलेले आहेत. तर तुम्ही व्हॅल्युएशन याच्यामध्ये करू शकता, बरोबर. अशा प्रकारे झाले तुमचे मूलभूत कर्तव्य. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक होतोय ते म्हणजे तुमची घटना दुरुस्ती. तर घटना दुरुस्ती लक्षात घ्या, हा चॅप्टर तुम्हाला क्रोनॉलॉजीच्या अँगलने स्टडी करावा लागेल. क्रोनॉलॉजी म्हणजे काय, तर तुम्हाला एक थोडक्यात एक शॉर्ट स्टोरी सांगतो, लक्षात घ्या. ज्यावेळेस आपलं कॉन्स्टिट्यूशन इम्प्लिमेंट झालं, आलं लक्षात, त्यावेळेस बऱ्याचशा काही गोष्टी अशा झाल्या, म्हणजे फंडामेंटल राईटच्या बाबतीत त्याच्या विरोधात काय झालेले, लोक कोर्टात गेले, बरोबर. त्या ठिकाणी काय झालं, आपली जी ज्युडिशरी होती स्टार्टिंगला ती थोडीशी सरकारच्या बाजूने डिसिजन द्यायची, आलं लक्षात. कारण कसं त्यावेळेस मोठे मोठे फ्रीडम फायटर आपल्या देशावर राज करत होते, त्याच्यामुळे कोर्टाने काय केलं, सुप्रीम कोर्ट म्हणा अजून काय ज्युडिशरी असेल, त्यांनी थोडासा लिबरल स्टँड घेण्याऐवजी थोडासा प्रो गव्हर्नमेंट असे स्टँड घेतले, म्हणजे त्यांनी सरकारला थोडंसं फेवर केलं, आलं लक्षात. त्याच्यामुळे काय झालं, ते राईट जे आहे त्यात एक्सपांड झाले नाही. पण जसं जसं नंतर सरकार चेंज होत गेली तसं तसं कोर्टाने थोडासा लिबरल व्ह्यू घेत चालले. त्याच्यानंतर मग कोर्टाने काय केलं, आपलं जी आयडियोलॉजी आहे ती थोडीशी ब्रॉड केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी फंडामेंटल राईट्स जे आहेत त्याला जास्त प्रेफरन्स दिला. कारण आधी कसं व्हायचं, सरकार घटनेमध्ये चेंज करून तुमचे फंडामेंटल राईट्स व्हायोलेट करू शकत होतं. अशा प्रकारचे वेगवेगळे लक्षात घ्या खटल्यांची क्रॉनॉलॉजी, बरोबर का. चंपकई दोराई राजन असेल, अजून वेगवेगळे खटले आहेत तुम्हाला माहिती आहे. गोलक सिंग महत्वाचा खटला आहे. महत्वाचा अजून खटला तर म्हणजे केशवानंद भारती 1973चा खटला, त्याच्यानुसार आपलं मूलभूत रचना आलेली ती आपण पुढे घेणारच आहे, आलं लक्षात. ती ओव्हरऑल क्रोनॉलॉजी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे आणि कुठल्या खटल्यामध्ये कुठल्या घटना दुरुस्तीला चॅलेंज केलं हे पण देखील तुम्हाला ते वाचून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आता घटना दुरुस्ती तुम्हाला सांगितलं, तर घटनात्मक प्रक्रिया काय नेमकी, घटना दुरुस्ती आपण कशी करतो, तर लक्षात घ्या घटना दुरुस्ती करण्याचे आपण तीन वेगवेगळे प्रकार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सिम्पल मेजॉरिटी, दुसरं आहे स्पेशल मेजॉरिटी आणि पुढची गोष्ट म्हणजे स्पेशल मेजॉरिटी लागतेच प्लस हाफ ऑफ the स्टेटची permission लागते. अशा प्रकारे आपण घटना दुरुस्ती करतो. त्याच्यामध्ये आता कुठले कुठले टॉपिक येतात ते तुम्हाला डिटेलमध्ये वाचायचे, आता मी तुम्हाला सांगणार नाही, ते तुम्हाला होमवर्क असेल, बरोबर. त्याच्यानंतर महत्वाच्या घटना दुरुस्ती कुठल्या आहेत, तर महत्वाच्या घटना दुरुस्ती तुम्हाला सगळ्या पाठ करून ठेवायच्या आहेत, एक्झाम मध्ये विचारल्या जातात, त्या अँगलने तुम्हाला त्या घटना दुरुस्ती करायच्या आहेत. आता मेन कुठले आहेत म्हणजे एक्झामला कुठले विचारले ते मग तुम्हाला मी सांगतो. तर लक्षात घ्या, 24वी घटना दुरुस्ती विचारली, 52वी घटना दुरुस्ती विचारली, 44वी घटना दुरुस्ती विचारली, 42वी घटना दुरुस्ती विचारली, 108वी घटना दुरुस्ती विचारली. ह्या महत्वाच्या घटना दुरुस्ती आहेत तुम्हाला पाठच पाहिजेत, आलं लक्षात. तर ह्या घटना दुरुस्ती तुम्ही ज्यावेळेस कराल त्यावेळेस त्यातल्या महत्वाच्या फॅक्ट तुम्ही करून ठेवा. तर याच्या व्यतिरिक्त पण बाकीचे ज्या महत्वाच्या तुम्हाला वाटतायत, आलं लक्षात, त्या पण करायच्यात. आता तुम्ही हे ज्यावेळेस असं म्हणतो की आपण महत्वाच्या घटना दुरुस्त करायच्या, त्याच्यामधल्या प्रोव्हिजन पाहिजे का, त्याच्यामध्ये असा ब्रॉड इम्पॅक्ट पडलाय का इंडियावर, त्या अँगलने तुम्हाला त्याचा इम्पॉर्टन्स कळून जाईल, राईट. तर हे तुम्हाला मी घटना दुरुस्तीच्या बाबतीत सांगत आहे, लक्षात घ्या. तर यातल्या महत्वाच्या घटना दुरुस्ती अजून कुठल्या तुम्हाला जसं एक व्हॅल्यू ॲडिशन म्हणून सांगतो. आता बघा आपण तिसरा कॉलम जो केलाय तो व्हॅल्यू ॲडिशनचा केलाय, बरोबर. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचंय, ज्या तुम्हाला महत्वाच्या घटना दुरुस्ती वाटतात त्याच्यामध्ये तुम्ही ते ऍड करू शकता, बरोबर. तर तुम्हाला आता महत्वाच्या घटना दुरुस्ती मी सांगतो. तर त्याच्यामध्ये स्टार्टिंगचे आपण घेऊ शकतो ते म्हणजे 42nd amendment जे ऑलरेडी आपण कव्हर केली होती, राईट. त्याच्यानंतर 44 अमेंडमेंट हे पण आता तुम्हाला मी सांगितली होती. नंतर 52nd amendment, याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे अँटी डिफेक्शन लॉ म्हणजे पक्षांतरबंदी कायदा आणलेला आहे, हे महत्वाचा होता. त्याच्यानंतर मतदाराचं वय कधी केलं तर 61व्या अमेंडमेंटनी त्याचं वय जे आहे 21 वरून 18 केलं, ही महत्वाची अमेंडमेंट आहे. नंतर 73 74 अमेंडमेंट महत्वाची, आलं लक्षात. तर अशा मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही कशा प्रकारे याची ऍडिशन करायची आहे, आलं लक्षात. मी तुम्हाला थोड्या गोष्टी हिंट पण दिली.
आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मी थोडंसं होमवर्क पण दिलेला आहे, बरोबर. तर हे तुम्ही घटना दुरुस्ती बाबतीत स्टडी करू शकता. पुढचा टॉपिक आपल्या लक्षात घ्या, तो म्हणजे संविधानाची मूलभूत संरचना, म्हणजे बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन. जसं मी तुम्हाला सांगितलं की ही जी उत्क्रांती झाली वर्सेस कंटेक्स्ट या ठिकाणी येतो, लक्षात घ्या. त्या ठिकाणी काय झालं, केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टने सांगितलं की ठीक आहे, पार्लमेंटला घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे, पण तुम्ही जो घटनेचा साचा आहे तो तुम्ही चेंज नाही करू शकत. त्याचं जे बेसिक स्ट्रक्चर आहे त्याला तुम्ही हात लावू नका, आलं लक्षात. त्याला आपण बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन असं म्हणतो, बरोबर. तर 1973ची ती काय म्हणू शकतो आपण खटला आहे केशवानंद भारती केस, आणि त्यानुसार मग बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन आलेला आहे. आता बेसिक स्ट्रक्चरमध्ये नेमके कुठले कुठले मुद्दे येतात याच्यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे काय, तर रूल ऑफ लॉ हा बेसिक स्ट्रक्चर आहे का, इक्वलिटी बिफोर लॉ हा बेसिक स्ट्रक्चर आहे का, आलं लक्षात. आता तुम्हाला वाटताना ते वाटू शकतात, राईट, पण तुम्हाला ते नेमकं वाचायचं की नेमकं कुठलं प्रिन्सिपल जे आहे हे तुमच्या बेसिक स्ट्रक्चरचा पार्ट आहे की नाही, बरोबर. जर तसं नाही केलं तर तुम्ही मग त्या ठिकाणी थोडंसं तुमची चुकी होण्याचे चान्सेस जास्त असतात, लक्षात घ्या. म्हणजे मूलभूत संरचना जे आहेत आपले त्याच्यामध्ये तुमचे चुका होण्याचे चान्सेस जास्त होऊ शकतात, बरोबर. तर तुम्ही त्याचे प्रिन्सिपल आता लेटेस्ट पर्यंत जे अपडेट असतील ते तुम्हाला वाचायचे आहेत. हे झालं मूलभूत संरचनेच्या बाबतीत बेसिक स्ट्रक्चर, बरोबर. त्याच्यानंतर आणि ही लिस्ट लक्षात घ्या, हे काय एक्सक्लुझिव्ह लिस्ट नाही, ही अपडेट होत राहते, बरोबर का. सुप्रीम कोर्टच्या खटल्यानुसार ती नेहमी अपडेट होत राहते, त्यामुळं तुम्ही लेटेस्ट एखादं बुक पहा, त्याच्यामध्ये त्याच्या तुम्हाला मध्ये अपडेटेड अशा वेगवेगळ्या मूलभूत रचनाचे प्रिन्सिपल दिसतील. पुढचा टॉपिक लक्षात घ्या, संघराज्य वैशिष्ट्ये. आता संघराज्य म्हणजे काय, आपलं फेडरल स्ट्रक्चर. तर फेडरल स्ट्रक्चरचे कन्सेप्ट काय आहे, इंडियाचा आणि बाकीच्या फेडरलिझम मध्ये काय फरक आहे, बरोबर का. तर ते तुम्हाला कन्सेप्च्युअली वाचायचे, याच्यावर जास्त प्रश्न विचारला नाही जातो, हार्डली एखादा एक प्रश्न विचारला जातो, पण तुम्हाला कन्सेप्च्युअली ते माहित पाहिजे, जेणेकरून कसं तुमच्या त्याच्यामध्ये प्रश्न चुकणार नाही, ठीक आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, हे होतं आपलं राज्यसेवेचं Day 2चं पॉलिटीचं डिकोडिंग सेशन, राईट.